पाऊस पडला की खावीशी वाटतात ती कांदा भजी, पण आज आपण करणार आहोत सिंहगडाच्या पायथ्याशी मिळतात ती कुरकुरीत खेकडा भजी आणि त्यासोबत दिली जाणारी कांद्याची झणझणीत चटणी. रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने सांगितली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कुरकुरीत कांदा भजी करण्यासाठी इथे मी 6 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात हे अर्धा किलो आहेत. आता हे कांदे कट कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवते. कांदा एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा आपल्याला कट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला बाजूचा दोन्ही भाग कट करून घ्यायचे, साल काढायची. इथे कांद्याला बुरशी आलेली आहे, ते मी कांदा धुवून घेते. कांदा इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याचे दोन भाग करायचे आणि हा जो भाग असतो तो कट करून घ्यायचा आहे. तो भाग ठेवला तर कांदा आपल्याला मोकळा करता येत नाही, म्हणजे कांद्याच्या पाकळ्या जे कट केलेल्या आहेत त्या मोकळ्या करता येत नाहीत. आणि अशा प्रकारे आपल्याला बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. खूप पण जास्त पातळ करायचा नाही, नाहीतर तळताना एकदम भजी ती करपून जातात. एवढा जाड आपल्याला कट करायचा आहे. ह्याच्यापेक्षा जाड पण करायचं नाही आणि ह्याच्यापेक्षा पातळ पण कट करायचं नाही. अशाच प्रकारे मी आता सर्व कांदे कट करून घेते. इथे मी सर्व कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहेत आणि हा एक वेगळा कांदा चटणीसाठी बारीक चिरून घेतलेला आहे. हा कांदा आपण बाजूला ठेवूयात. हे जे भजीसाठी चिरलेले कांदे आहेत ते आपल्याला असे मोकळे करून घ्यायचे आहेत. त्याच्या सर्व पाकळ्या अशा सुट्ट्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आपण देठाकडचा भाग काढला त्यामुळे ह्या पाकळ्या अशा मोकळ्या सुटसुटीत होतात. तो भाग काढला नाही तर खूप असं अवघड जातं हे कांदा मोकळा करायला. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण असा कांदा आपला मोकळा झालेला आहे. आता याला आपण चवीनुसार मीठ घालायचंय आणि मीठ चांगलं कांद्याला चोळून घ्यायचंय. ह्या भाज्यांसाठी आपण पाण्याचा अजिबात वापर नाही करणार आहे. मिठामुळे जे कांद्याला पाणी सुटेल त्याच्यातच आपण बेसन कालवणार आहोत. चांगलं असं हे चोळून चोळून मीठ लावायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आत्ताच असा कांदा ओलसर दिसायला लागलेला आहे. सर्व स्लाइसला मी मीठ लावून घेतलेलं आहे. आता हे आपण 15 मिनिटं झाकून ठेवूयात, म्हणजे कांद्याला भरपूर असं पाणी सुटेल. 15 मिनिटं झालेली आहेत. इथे तुम्ही बघू शकता भरपूर असं पाणी सुटलेलं आहे कांद्याला. ह्यात आपल्याला आता ॲड करायचं आहे अर्धा चमचा ओवा. ओवा असा हातावर क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर पूर्ण भज्यांमध्ये उतरेल आणि ओवा घातल्यामुळे बेसन पण आपल्याला बाधत नाही. 1 टीस्पून लाल तिखट आहे, 2 टीस्पून तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी कुरकुरीत होतात. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
कोथिंबीर घातली नाही तरी चालते, तरी पण ही भजी छान लागतात, पण आपण घालूया अजून जास्त चांगली व्हावीत म्हणून. इथे मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. त्यातलं आपल्याला लागेल तसं बेसन ॲड करायचं आहे. एकदम पूर्ण बेसन घालायचं नाही, थोडंसं बेसन ॲड करून मी हे सर्व जिन्नस आधी कांद्याला चोळून घेते. पूर्ण असं खालून वरपर्यंत पूर्ण स्लाइसला लागलं पाहिजे. आधी थोडंसंच बेसन घातलेलं आहे मी, म्हणजे त्या मसाल्यांबरोबर कांद्याला कोट होईल. आता अजून थोडंसं बेसन ॲड करूया. बेसन आपल्याला असं घालायचं आहे की पूर्ण कांदा असा खूप ट्रान्सपरंट पण नाही दिसला पाहिजे आणि खूप जास्त पीठ पण आपल्याला ह्या भज्यांना वापरायचं नाही, कारण मग ते बेसन बेसन लागतं भज्यांमध्ये. 1 कप बेसन मी वापरलेलं आहे. भजी सोडताना पूर्ण आपल्याला अशी व्यवस्थित सोडता यायला पाहिजेत. अजून हे असे वेगवेगळ्या दिसत आहेत पाकळ्या. अजून थोडंसं आपण 1/4 कप पीठ ॲड करूया. आपलं भज्यांचं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. 1 कप आणि वर मला 1/4 कप बेसन इतकं लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. मिश्रण असं हातात घेतल्यावर जेव्हा आपण सोडतो तेव्हा अशा प्रकारे एकसारखं असं सुटलं पाहिजे, म्हणजे पाकळ्या पण अशा वेगवेगळ्या सुटल्या नाही पाहिजेत आणि एकदम खूप असं घट्ट बेसन पण नाही सुटलं पाहिजे. अशा प्रकारे हे आपल्याला मिश्रण तयार करायचे. भजी तळण्यासाठी इथे मी कढईत तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त पण गरम करायचं नाही आणि खूप कमी पण गरम करायचं नाही. जास्त गरम केलं की भजी पटकन करपतात. तेल एकदम व्यवस्थित गरम नसेल तर भजी एकदम मऊ पडतात. आता आपण भजी तळण्यासाठी मिश्रण टाकूया. एवढं मिश्रण मी घेतलेलं आहे आणि गॅस मध्यमच ठेवलेला आहे. आणि आपल्याला कशी पण भजी सोडायची आहेत, जशी सुटतील तशी सोडायची आहेत, म्हणजे कोणता शेप द्यायचा नाहीये. जसं मिश्रण हातातनं सुटेल तसं असं पसरवून टाकायचं आहे. फक्त हात थोडासा असा पसरवून टाकायचा. तेलाचं टेम्परेचर जास्त गरम झालं तर गॅस कमी करायचा आहे. आणि आता ही भजी खालच्या बाजूने सेट झाल्यावरच आपल्याला ही पलटायची आहेत. ही पहिली टाकलेली भजी सेट झालेली आहे, ती आपण पलटून घेऊया. दुसरी नंतर टाकलेली भजी सेट झालेली नाही आहेत अजून. गॅस आपल्याला लो टू मीडियममध्येच ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. तेलाचं टेम्परेचर बघून आपल्याला लो टू मीडियम गॅसवर ही भजी तळायची आहेत. ही पण आता पलटून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे दिसतायत ना ही भजी खेकड्यासारखी, म्हणूनच याला खेकडा भजी म्हणतात.
आता सर्व भजी आपल्याला अशी लो टू मीडियम फ्लेमवर अलटून पलटून चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटात आपली भजी ही मस्त तळून झालेली आहे. ही दुसऱ्या चमच्यात काढून घेऊया तेल निथळण्यासाठी. ही तेल निथळून आपण ही भजी आता काढून घेऊयात. बाकीची सर्व भजी पण अशाच प्रकारे आपण करून घेणार आहोत. तेल थोडं थंड झालं की परत ते गरम करून घ्यायचं आहे. कांदा भजी आपली सर्व बनवून तयार झालेली आहे. आता त्यासोबत सिंहगडावर जी कांद्याची चटणी मिळते ती आपण बनवूयात. हा एक कांदा जो कट करून घेतलेला आहे बारीक, त्यात आपल्याला 1.5 चमचा मिरची पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे आपण भजी तळून तेल घेतलेलं होतं त्यातलंच 4 ते 5 चमचे तेल आपल्याला घालायचं आहे. असं चरचरीत आवाज आला पाहिजे चटणीवरती. हा चमचा माझा पसरट आहे म्हणून मी अजून 2 चमचे घालते आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. ह्यात थोडीशी कोथिंबीर घालूयात. ही आपली कांद्याची चटणी तयार झाली. पाऊस आणि कांदा भजी यासोबत चहा तर हवाच, म्हणूनच मी मस्त गरमागरम मसाला चहा बनवला आहे. आमचा तर मस्त असा फक्कड बेत झाला आहे. बाहेर पाऊस आणि त्यासोबत सिंहगडावरची कुरकुरीत कांदा भजी, झणझणीत कांद्याची चटणी आणि गरमागरम मसाला चहा. तुम्ही पण हा बेत नक्की करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता यूट्यूबवर नवीन एक ऑप्शन आलेला आहे हाईप म्हणून, तर हाईप ऑप्शन तुम्ही प्रेस करा, त्यामुळे आपल्या चॅनलला ग्रो होण्यासाठी जास्तीत जास्त मदत होईल.